मित्रांनो, हे आहे आळंद येथील श्रावण बाबा मत्स्य व्यवसाय सहकारी लघु पाटबंधारे तलाव मत्स्य बीज संचालक खाली खालीलप्रमाणे संचालक मंडळ प्रतिनिधी गावातील नागरिक हजर होते. चेअरमन दादाराव देवराव तायडे, संचालक संतोष तायडे, काशीनाथ फसाटे, बा बांबर्डे, शेख हारून, शेख मुख्तार, उत्तम गायकवाड, जितेंद्र जितेंद्र तायडे, भागाजी गायके, भगवान तायडे, मोईन पठाण, म्हातारजी गायके, बशीर पठाण, अरबाज पठाण इत्यादी लोक यावेळेस उपस्थित होते.
जा रहा बस. काढले फोटो काढले दादा.
आपण बघू शकता, हे आहे आळंद येथील लघु पाटबंधारे विभाग पाझर तलाव क्रमांक दोन. येथे झिरो पाणीसाठा असताना सुद्धा आज मत्स्य व्यवसाय संस्थेतर्फे कार्यालय श्रावण बाबा मत्स्य व्यवसाय संस्था यांच्यातर्फे मच मच्छी बीजांचे चाळीस डबे पाण्यामध्ये सोडण्यात आलेले आहे. तशी चिंता तर लागलेलीच आहे का पाऊस परत येतो किंवा ना येतो. झिरो पाण्याचं बॅलन्स असताना सुद्धा गरीब लोकांनी, गरीब लोकांची संस्था आहे ही. ह्या संस्थेमध्ये भरपूर लोक असे आहे जे बेरोजगार आहे, भूमिहीन आहे, निराधार आहे, असे लोक ह्या संस्थेमध्ये आहेत. यांना रोजगाराची फार आवश्यकता आहे. आणि मागच्या वर्षीसुद्धा पावसाळा बरोबर नसल्यामुळं तलावामध्ये पाणी साठा भरपूर कमी होता आणि ह्या वर्षीसुद्धा आता ऑगस्ट संपत आलेला आहे, तरीसुद्धा पाणीसाठा झिरो आहे. आणि अशातच श्रावण बाबा संस्थांतर्फे, ही मागासवर्गीय संस्था आहे, यांच्यातर्फे आज चेअरमननी त्यांच्या हाताने आणि सदस्यांना बोलावून हे बीज सोडलेलं आहे, सोडत आहे. आपण बघू शकता.
सोडल्या का?
मित्रांनो, आमच्या ह्या चॅनलला लाईक करावे, सबस्क्राईब करावे कमेंट करावे. अशा बातम्या आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे. ही जे खरी परिस्थिती आहे, जी सत्य परिस्थिती आहे, ते आम्ही शासनापर्यंत आणि संबंधित अधिकाऱ्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीत आहे.
उलटी काय चला
लुंगीवाले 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 बागायतदार का बागायतदार.
दूर से लेना सब.
पाणी
हाँ,
अरे तिला
डालो डालो डालो.
अरे नीचे नीचे.
अरे झटको उसको अच्छा.
हा ऋषी दगडे या इकडे. ए चला रे.
लुंगीवाले लुंगीवाले.
ह्या वर्षी अनेक ठिकाणी पाऊस चांगला आहे आणि अनेक ठिकाणी जसे काही हे श्री छत्रपती संभाजीनगर, पूर्वी औरंगाबाद जिल्हा आणि फुलंब्री तालुक्यातील आळंदची परिस्थिती आहे. अनेक ठिकाणी पाऊस भरपूर आहे, तरी पण आज सव्वीस ऑगस्ट असूनसुद्धा आमच्या आळंद येथील क्रमांक दोनच्या तलावामध्ये पाण्याची फार बिकट आहे. पाण्याची स्थिती फार गंभीर आहे. झिरो बजेट पाणी आहे आमच्या या तलावामध्ये, तरीसुद्धा हे बिजवाई टाकत आहे. थोडाफार तरी हा माल वाढी लागला तर गरिबांना रोजगार उपलब्ध होईल. चेअरमन दादाराव देवराव तायडे हे सुद्धा या संस्थेच्या सभासदांसाठी मरमर करीत आहे. यांना रोजगार उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करीत आहे. तसे आमच्या या संस्थेमध्ये आतापर्यंत कोणत्याही प्रकारचे शासनातर्फे
गाले का माल है क्या?
उन्नती कराकरता
गाले का माल है?
काहीच उपलब्ध झालेलं नाही. जसं कर्ज किंवा संस्था मधील सभासदांना काहीतरी आर्थिक लाभ देत आहे. पण आमच्या ह्या संस्थेमध्ये आळंद येथील श्रावण मागासवर्गीय श्रावण बाबा मच्छीमार संस्थामध्ये असं काही प्रकरण अजून झालेलं नाही आणि असं काही लाभ मिळालेला नाही आहे. याच्यामुळंच हे गरीब आणि भूमिहीन बेरोजगार नागरिक
चाळीस.
प्रयत्न करीत आहे का पुढं चालून काहीतरी लाभ मिळेल.
पानी भी कितना पानी है, जाते नहीं पानी
हे अनेक दिवसापासून
हम्म.
पानी बहुत कम है.
हा व्यवसाय करत आहे. काही लोक जे होते ते रिटायर झालेले आहे, जसे कमाल दादा, शमशू दादा
ए कैलास, कैलास, पाणी पाय केवढं.
एक इसमें कितने बीज में कितने मच्छी हैं?
आणि माजी चेअरमन जे होते महमूद पठाण
एक इसमें कितने?
सगळं राहतो.
यांची थोडी तब्येत खराब असल्यामुळं ते
बहुत कम दिख रहे होते.
बिजू अच्छी पण मोठी.
येऊ शकले नाही.
है मोटी.
मित्रांनो, आमची अशी आणि या संस्थेतील सभासदांची अशी आवाज आहे, यांचे म्हणणे आहे का शासनातर्फे आम्हाला काहीतरी लाभ मिळायला पाहिजे, कर्जाच्या स्वरूपात असो किंवा अन्याय कोणत्या स्वरूपातून, का जर हा व्यवसाय चालला नाही तर दुसरा काहीतरी व्यवसाय करायला पाहिजे आणि आमची इच्छा आहे करायची. ह्या व्यवसायामध्ये सुद्धा गुंतवणूक फार, आर्थिक गुंतवणूक फार जास्त करावं लागते. जर शासनानं आम्हाला सहाय्यता केली, आम्हाला सहकार्य केलं तर आम्ही काही ना काही करू. आम्ही स्वतः बीज उत्पादन करू शकतो किंवा जास्त माल झालं तर आम्ही सिटीमध्ये, शहरामध्ये सेल करू शकतो.
गेलं बूट कामातून आता.
पण तशी स्थिती नाही आहे.
हम्म. फाटलं लगेच ते.
काय माहीत लोकांचे म्हणणे आहे का परमेश्वर आपल्या गावावर कोपलेला आहे. कधी पाऊस जास्त होतं तर कधी पाऊस होत नाही. याच तलावामध्ये गावातील पाणी पुरवठ्याचे विहिरीसुद्धा आहे आणि तसं आळंद परिसरामध्ये साऱ्यात मोठा तलाव आहे हा. पण आज झिरो पा पा पाण्याची परिस्थिती आहे. तरी हे चाळीस डबे बीजांचे मत्स्य बीजचे टाकत आहे. आशा आहे यांना का थोड्या दिवसात का होईना पाऊस चांगला पडेल आणि आम्हाला रोजगार उपलब्ध होईल.
अरे तळ तळ्याचा क्रमांक काय आहे? हो,
लघु पाटबंधारे नंबर एक.
लघु पाटबंधारे नंबर एक.
नाही, दोन्ही दोन्ही.
एक आहे का दोन्ही?
लघु पाटबंधारे नंबर काय करणं?
पाचीवर दोन थोडा जागा.
थांबानदार साहेब, तायडे साहेबाला येऊ द्या.
हा, गुड घेतला चालू का? गुड घेतला.
त्याच्यामुळेच वाढले.
हा.